हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आहे रविवार, आज सुट्टीचा दिवस आहे. तर इथलं माझं गळ्यातलं तुटलं होतं, तर ह्या वाट्या केलेल्या आहेत मी आज, कारण माझं ते तुटल्यामुळं सगळं गुतत होतं. पिन लावली मी गळ्यात, त्याच्यामुळं ते पहिलं साखळीच्या ज्या वाट्या होत्या त्या वाट्या मोडल्या आणि ह्याच्यामध्ये 2000 रुपये टाकले आणि केले त्या वाट्या आज मी. तर ते तुटल्यामुळं करावं लागलं. तर बघा आमच्या आजीचं इथं काही काम चाललेलं आहे. तर आजीचं चाललं आहे मिरची भरायचं काम आणि दाखवते तुम्हाला आज आमच्या कोंबड्या वगैरे सगळं दाखवते. बघा आत्ता मी कोंबड्यांना खायला टाकलेलं आहे बाजरी आणि हे सगळे आमच्या आजीने बसवलेल्या कोंबड्या आहेत, कारण मी काही नसते संध्याकाळचं, तर त्या आजी डालत वगैरे असती. तर आत्ता आहे पुषाचा महिना, आत्ता काळूबाईची यात्रा वगैरे लोक करतात, त्याच्यामुळं कोंबड्या विकायला नेणार आहे मंगळवारी. आणि तुझं काय चाललंय बाळा? आणि हा सारखा खेळतोय. आता तो बॉल काय झाला? आणि बघा कोंबड्या, या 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 पप्पा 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 या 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 या, कशा पळतात बघा. तर ह्या आमच्या कोंबड्या आहेत बरं का. आणि आजीची चालली पॅकिंग. झाली का ग तुझी पॅकिंग? तुझी पॅकिंग झाली का?
नाही नाही
नाही झाली होई. तर आजीची पॅकिंग चालली आहे का नाही ग?
राहू दे बाया, काय उघडं दिसतं मला.
<laughs> आजीची पॅकिंग झाली. इकडे बघ की, बोल की काहीतरी म्हणा. आमच्या व्हिडिओला लाईक करत जा म्हण की. तुला येतंय का बघू बरं, म्हण ना.
नाही बाय,
तांबाखू तिच्या तोंडामध्ये कशी बोलन मग, हाय का नाही?
नको नको, सांग
सांगू काय आबाला काय मग?
माझा.
म्हण की म्हणा, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, एवढं तर म्हण की.
आमच्या हेड्याला लाईट करीत जा.
<laughs> लाईट करत जा, अजून काय करत जा, बघत जा आमचं व्हिडिओ म्हण ना ग.
आमचा हेड्यावर बघत जावा,
हा, सपोर्ट करा म्हणाव.
पोट करा,
पोट करा नको, सपोर्ट.
पोट सपोर्ट.
हा सपोर्ट. अयो तुला तर चांगलं इंग्लिश बोलायला येते का आजी, आहे का नाही? तर बघा कशी मिरची भरती या. आमच्या व्हिडिओला लाईक करत जा. आली का तू? गेली चिव तिकडे सायकल खेळती या. आबा कुठे गेलं ग? आणि चला याच्यानंतर जायचं आहे मला वास्तुशांतीला, सत्यनारायणच्या पूजेला जायचं आहे.
ते बारीक आहे.
आमच्या माझ्या बहिणीच्या मैत्रिणीच्या बहिणीने बंगला बांधलाय, तिकडं पूजेला जायचं आहे. तर इकडं बघा आबांनी काढली हुलगाव. टोम्या टोम्या नव्हता, मांजर गेली काय घरात? टोम्या हे मांजराला किती खायला टाकलं तरी ती घरातच जाते.
कुठे जाईन घरात आहे मांजर जाईन. य य
नाही मी आहे हो का, इकडे कोंबड्या चारते ते आता.
आबा फोन आलाय.
आणि आबाला फोन आलाय मग बघा. आणि दाजी झोपले, दाजींचा पोट सुजलाय, जर आलेला आहे दाजींला, तर दवाखान्यात गेले होते, झोपलेत आता घरात. तुम्ही म्हणता आबाचं काय फिटर काम चाललंय? आबा काय करताय? इकडे बघा की, लय दिवस झालं तुम्ही व्हिडिओ मध्येच नाही आहे का नाही? म्हणा ना आमचा व्हिडिओ बघत जा म्हणा की व.
ए
आबाला फोन आला कोण? आ काय चाललंय तुमचं म्हणाव? थांबा बोलते आबा. आबा काय म्हणतात ऐका. आबा बोला की.
चाललंय चाललंय, फोन फोन बघत जा हेडे आमचा.
हा वर बघा.
चाललंय काम, चाललंय काम, चाललंय.
काम चाललंय.
हा, गाडीचं काम चाललंय, सकाळची तयारी.
सकाळची तयारी. आबाला मटकी विकायला जायची आहे का ना आबा?
हा.
तर चला जाऊ द्या, एक छोटासा व्हिडिओ आज बनवला आहे का ना आबा? आबा पण लय दिवस झाले व्हिडिओमध्येच नव्हतं आहे का ना आबा?
हा ना.
लाईक करत जा म्हणा व्हिडिओला.
हेडेला लाईक करीत जा.
हा.
हेडे पाच जा.
हा, जाऊ द्या. आबाला आजीला जसं बोलता येईल तसं बोलले. बरेच दिवस झालं आजी आबा व्हिडिओमध्ये काय नाही. तर टोम्या, ए टोम्या, टोम्या म्हणलं की आमच्या कोंबड्या घाबरतात बघा. हो का टोम्या, या या टोम्या. हो का टोम्या इकडे या. टोम्याला किती घाबरते. टोम्या चल या टोम्या. बघा हो का कोंबड्या, कोंबड्या लगेच घाबरते. टोम्याचं नाव घेतलं की कोंबड्या घाबरतात. हाय ना रे टोम्या? टोम्या तुझी लय दहशत आहे का रे? या इकडे चल टोम्या. आमच्या घरी कोणाच्या शेजाऱ्यांच्या जरी कोंबडी आली ना तरी तिला पळवून लावतो, थांबूनच देत नाही. हाय ना गाजी?
नाही बाय.
अजिबात थांबून देत नाही कुणालाच.
तिचा कोंबडा सकाळी दरीत होता.
आणि त्या टोम्याच्या खोडीवर आपल्या घरी कुणी येत नाही आता मटकी बिटकी न्यायला, कारण घाबरतात लोक, म्हणतात तुमचं कुत्रं लय बेकार आहे. आणि आम्ही कोणतंही कुत्रं पाळू द्या, ती चावकत निघतं. त्याला बांधून ठेवा नका बांधू का ग?
चाव कुठलं निघताय, त्यांनी दगलं घालून आलता.
आहे ना, असं पळत येत लोकांना वाटतं चावतो कुत्रं म्हणलं तुम्हाला पण मला पण सगळ्यांनाच भीती वाटते. शेवटी भीती वाटणारच. कुत्रा हा प्राणी चौकाच आहे, तो घराची राखण करतो. तर चला जाऊ द्या. तर सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.